हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवस झालं आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला नाही आहे, कुठला रेसिपीचा नाही आहे, कुठलाच नाही. काही कारणास्तव आपले व्हिडिओ येत नव्हते, पण आता रेग्युलर येणार आहेत. तर आज आपण पाहणार आहोत म्हणजे ड्रायफ्रूट बर्फी म्हणा किंवा काय म्हणतात ओल्या खजूरपासून बनवलेली बर्फी म्हणा. गडबड न करता आपण डिरेक्टली रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या खजूरची बर्फी करण्यासाठीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इकडे दोन वाट्या सीडलेस खजूर आहेत, त्यातल्या बिया नाही आहेत त्याच्यात, मी बिया काढून घेतल्यात. मार्केटमध्ये सीडलेसही येते खजूर ज्याच्यात बिया नसतात, ती घेतली तरीही काही हरकत नाही. तरीही एकदा चेक करून घ्या, कारण की एखादी बी चुकून जाऊ शकते. इकडे अर्धी वाटी मी पिस्त्याचे काप घेतलेत, अर्धी वाटी बदामाचे काप घेतलेत, अर्धी वाटी काजूचे काप घेतलेत. इकडे एक टेबलस्पून विलायची पूड घेतली आहे. इकडे एक एक टेबलस्पून खसखस घेतली आहे आणि इकडं अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेत. हे सगळे आपल्या आवडीप्रमाणे, ड्रायफ्रूटचं काहीच प्रमाण नाही आहे, कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला हवे तसे उभे किंवा आडवे असे कसेही काप करून घेऊ शकता. आणि दोन चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही खजूर घालून घ्यायची आणि पल्स मोडवर आपल्याला ही थोडीशी फिरवून घ्यायची. जास्त जर फिरवली तर त्याचा खूप जास्त चिकट लागदा होईल. मी दाखवते तुम्हाला फिरवल्यानंतर. बघू शकता इकडं मी अशी फिरवून घेतली. खूप जास्त बारीक करायची नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायची नाही. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. असं रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे, नाहीतर खूप असं चिकट लागदा होईल. बघू शकता आता मी पुढची प्रोसेस दाखवते. एक कढई गरम करून घेतली. सर्वप्रथम तर त्याच्यात मी खसखस घालून घेणार आहे आणि खसखस थोडीशी आपल्याला ड्रायच रोस्ट करून घ्यायची, खूप जास्त लालसर करायची नाही आहे. थोडीशी हलकी तांबूस रंगावर आपल्याला रोस्ट करायचं. खसखस भाजायला वेळ लागत नाही, त्यामुळं पटपट हलवायची. आणि बघू शकता खसखशीचा लगेचच कलर चेंज झाला आहे. आपल्याला ही काढून घ्यायची. खूप जास्त डार्क रंगावर आपल्याला ड्रायफ्रूट भाजायचे नाही आहेत. या स्टेजलाच आपल्याला त्याच्यामध्ये बघू शकता या स्टेजला आपल्याला एकच चमचाभर तूप घालायचं आणि असे खरपूस असा सुगंध सुटला की आपण जो खजूर घातचा गोळा करून घेतला होता खजूरही ह्याच्यामध्ये घालून सगळं एकजीव करायचं. गॅस आपल्याला या स्टेजला बारीकच ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा करायचा नाही आहे. कढई पण गरम आणि ड्रायफ्रूटही गरम असल्यानं खजूर पटकन वितळायला मदत होते, सगळं एकजीव व्हायलाही मदत होते. मी सगळं एकजीव करते आणि मग परत दाखवते तुम्हाला. जीव होत आलंय या स्टेजला मी थोडीशी खसखस आतमध्येही टाकणार आहे आणि थोडी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. आणि त्यानंतर मी विलायची पूडही एक चमचा घेतलेली ती टाकणार आहे. हे लाडू म्हणजे तुम्ही थंडीतच नाही तर कुठल्याही सीझनला खाऊ शकता. लाडू म्हणता येईल, याचे लाडूही वळता येतील किंवा बर्फीही. ह्याच्यात तुम्ही अजून पंपकिन सीड्स किंवा मगजबी हे सुद्धा इन्ग्रेडियंट ॲड करू शकता. आणि आता काही श्रावण महिना आला आहे, रक्षाबंधन आलं आहे, एक बर्फी म्हणून वेगळ्या प्रकारची बर्फीही तुम्ही ट्राय करू शकता. तर आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेणार आहे. बघू शकता सगळं एकजीव झालं आहे मिश्रण आणि थोडंसं थंड झालं की मग मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. किंवा तुम्ही ह्याला खजूर रोलही म्हणू शकता, ड्रायफ्रूट रोलही म्हणू शकता. तर एका मोठ्या अशा ताटात मी हे मिश्रण थंड होण्यासाठी काढून ठेवलं होतं. तर छान असं थंड झालं आहे आणि एक लाडूही मी त्याचा वळून पाहिला आहे. तर मस्त असे लाडू लाडू वळून तयार होतोय. तर मी आता तुम्हाला बर्फी बनवून दाखवते. तर आता इकडे मी एक बटर पेपर घेतला आहे आणि त्या बटर पेपरवरती आता मी ही भाजून घेतलेली थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवलेली खसखस घालून घेते आणि हे मध्ये पिस्त्याचं पडलं आहे. दोन रोल असे आपलं मिश्रण थंड झाल्यानंतर मी बनवून घेतलेत. तर जस्ट असं आपल्याला खसखशीमध्ये घोळवून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर आत्ताच दिसतंय. अजून आपल्याला याला नॉर्मल टेम्परेचरला थंड करून, बटर पेपर नसला तर काहीच हरकत नाही, हे गरम असल्यामुळं सुटतंय, पण एकदा थंड झालं की हा रोल सुटत नाही.
बटर पेपर काय प्रत्येकाजवळच नसतो, पण बटर पेपर नसला तरीही काही हरकत नाही. एका डिशला किंवा मग मोठ्या ताटाला, पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा रोल आपल्याला वळून घ्यायचा असा. बघू शकता मी दोन्ही रोल तयार करते आता. बघू शकता मी असे दोन्हीही रोल बटर पेपरमध्ये नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत रॅप करून ठेवते आणि रूम टेम्परेचरलाच मी याला थंड करून घेणार आहे आणि नंतर थंड झाल्यावर मी तुम्हाला ह्याला कटही करून दाखवणार आहे. भेटूया आपण. पाहू शकता आपले रोल मस्त असे थंड झाले, तर रूम टेम्परेचरला आलेत. मी तुम्हाला खोलून दाखवते आणि कटही करून दाखवते. बघू शकता हे थोडंसं सुटलंय, सुटत नाही. बघू शकता छान असे हे पहिला भाग असल्यामुळं असं झालंय. छान असे वड्या पडतात, छान अशा कट होतात. बघू शकता दिसायलाही किती सुंदर दिसतात ते. मी दाखवते जवळून तुम्हाला. हे बघू शकता किती छान दिसतात ह्या वड्या. अजून थोड्याशा थंड झाल्यानंतर अजून छान सेट होतील. तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ह्या वड्या ठेवू शकता. आणि तसं पाहायला गेलं तर ह्या पंधरा वीस दिवस ह्याला काहीही होत नाही. पौष्टिक आणि शुगर फ्रीसुद्धा. तर मी तर ह्या बनवल्यात, तुम्हीही नक्की बनवा, बनवून पहा. पाहू शकता सगळ्या वड्या कट करून झाल्यात मला मी, आणि हे खसखसही आपली छान अशी चिपकल्यामुळं खूप छान अशा मस्त टेम्पटिंग, हेल्दी आणि पौष्टिक वड्या बनवून तयार आहेत. तर तुम्हीही करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.